पूर्वी सिद्धारामेश्वरची यात्रा प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी होते ही निमित्ताने जिल्हा आणि महाराष्ट्र कर्नाटक आणि या निमित्ताने देवस्थानच्या करतो आणि या यात्रेमध्ये सर्व धार्मिक आहेत त्यांनी सर्वांगाव मनोरंजनाचे जे काही स्टॉक्स आले त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी या यात्रेचा आनंद मिळावा अशा पद्धतीचं एक या यावर्षीच्या यात्रेच्या निमित्तानं सर्व धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी वेळेवर चांगल्या पद्धतीनं पार पडण्याच्या दृष्टीनं सर्व व्यवस्था ही देवस्थानच्या वतीनं महापालिका आणि पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून करण्याचा करतो आहोत परंतु सर्वात त्याचप्रमाणे नंदीध्वज धारक या मंडळींनीही त्यासाठी सहयोग द्यावा त्यांना काही अडचणी असल्या तर त्यांनी देवस्थान त्या प्रकारे त्याची पाहणी करावी ते प्रश्न सोडवले जातात यानिमित्तानं सर्वात महत्वाची म्हणजे ही यात्रा एक दिवस खुशिला चालू होते ते बाराला होणारी यात्रा तेराला चौदाला अक्षता सोहळा पंधराला होम अवर आणि सोळाला दारूकाम आणि लेझर शो अशा पद्धतीचे चार धार्मिक कार्यक्रमाचे दिवस त्या ठिकाणी होत आहेत या सगळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग द्यावा माझी सर्व नंदीध्वज मानकरी आणि नंदीध्वज धारकांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या निमित्तानं जे काही भक्त या धार्मिक विधीमध्ये सहभागी होतात त्यांना वेळेवर ह्या सगळा आनंद दुखता यावा धार्मिक कार्यक्रमाच्या सुद्धेनं जे जे येतात त्या मुलाबाळांना महिलांना त्यामध्ये सहभागी होता यावं यासाठी विशेष करून ओम होमचा कार्यक्रम सहा नऊ वाजेपर्यंत आणि अशुद्धचा सोहळा दुपारी एक वाजेपर्यंत तशाच पद्धतीने लेझर शोचा दहाच्या आतमध्ये सफावा अशा पद्धतीचं जे आम्ही नियोजन केलं तो त्या काळामध्ये नंदीध्वज त्या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीचा आमदार त्याचप्रमाणे आत्ताच काही जणांनी प्रश्न केला होता की त्या ठिकाणी उद्या एमडी मजगेच्या निमित्तानं हिरेहू यांच्या पाण्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा करून त्या ठिकाणी आपण त्याला अडसुन लिंगाची मिरवणूक सुरू करतो त्याच वेळेस उरलेले पाच नदी हे बाहेर उभारलेले असतात माझी देवस्थाच्या माझ्या सर्व विश्वस्तांना सर्व मानकऱ्यांना आणि नंदी देव विनंती आहे की फक्त नोंद दोनच नंदीध्वजाची दो पूजा करण्यापेक्षा त्या ठिकाणी साथी नंदीध्वजाची पूजा कशा पद्धतीने करता येईल यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि यातून या पद्धतीनं झाले परंपरा आहेत ज्या काही परंपरा चांगल्या का नाही आपण सोडल्या पाहिजेत ज्या परंपरा चांगल्या आहेत त्याचा आत्मसात करून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे हिर्याभूच्या वाड्यामध्ये दोनच नंदीध्वजाची जर अडचण त्या ठिकाणी असेल जागेची तर उरलेल्या पाच नंदीध्वजांना मल्लिकार्जुन मंदिर मंदिरामध्ये घेऊन देवस्थानच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजा केली जावी अशी एक अपेक्षा माझी या निमित्तानं राहील कारण या निमित्तानं ज्या परंपरेमध्ये आपण ह्या सर्व मंडळी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा योगदंड निघायचा फक्त योगदंड निघायचा पुढे एक काठी एक नंदीध्वज आला दुसरे नंदीध्वज आला आणि त्यानंतर पाच नंदीध्वज झाल्याने नंतर सात ध्वज झाले हे सर्व वेगवेगळ्या समाजाचे जरी प्र समाजाचे प्रतिनिधित्व करत असले तरी परंतु हे सिद्धेश्वराच्या योगदंडाचे प्रतीक आहे आणि म्हणून सगळ्याला समान अशा पद्धतीचं त्या त्या ठिकाणी व्हावा एकाची पूजा होत असताना एके रस्त्यावर वाट बघत बसणं हे मला माझ्या वैयक्तिक मताला पडत आहे तर सगळ्यांची एकत्र अशा पद्धतीनं पूजा करता येईल अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी जर कळत ही यात्रा ही काही मिळेल आपली एकटी माझ्या एकट्याची नाही किंवा देवस्थानची एकट्याची नाही सगळ्यांची जर भूमिका असेल तर सगळ्यांना सामावून घेणारी ही यात्रा सिद्धेश्वरांनी ज्या सर्व जातींना एकत्र करून केलेलं आहे तर तशाच पद्धतीची पद्धती ही यात्रा पारंपरिक अशा पद्धतीने हे बदल आपण त्या ठिकाणी केले जावेत अशा पद्धतीचं एक आव्हान अतिशय नम्र आव्हान त्याला ह्याच्यामध्ये कोणाचं कमीपणा जास्तपणा करायचं नाही आहे परंतु या निमित्तानं सगळ्यांना सामावून घेऊन आपण सर्वजण म्हणजे माझ्याबरोबरचे असलेले सर्व विश्वस्त असू देत सर्व नेते मंडळी जे काही ह्या यात्रेमध्ये भाग घेतात ते त्यांना पण माझं आव्हान आहे तशाच पद्धतीनं जे मानकरी आहे जे दंदी दोषधारक आहेत अनेक याच्यामध्ये सगळ्यांना सामावून घेतलं जातं परंतु तो एक तेरा तारखेचा जो प्रसंग आहे देवस्थानच्या वतीनं सगळी त्या पूजा आपण त्या ठिकाणी करतो प्रत्येकाची मानकरी त्या ठिकाणी पूजा करतात पण एकत्रित अशा पद्धतीनं मल्लिकार्जुन मंदिरमध्ये त्या पूजा व्हावी अशी एक अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त व्यक्त करतो आणि तसं आव्हान सगळ्यांना सर यंदाची यात्रे